एक आढावा घेतला, काय नेमकं?
माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात नागपूर शहरातल्या विविध बाबींचा एक आढावा आम्ही घेतला. याच्यामध्ये विशेषतः नागपूर शहराकरता एक सिवरेजचा आणि वॉटरचा मास्टर प्लॅन हा जो काही आपण तयार केलेला आहे तो कसा रिवाईज करावा लागेल या संदर्भातली चर्चा झाली. कारण आता वाढता एरिया नागपूरचा नागपूर महानगरपालिकेत आला आहे, तो सगळा एरिया कव्हर करण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी चर्चा झाली. जवळपास अमृत योजनेतल्या एकतीस टँक्स ज्या आहेत त्याचा आढावा घेतला. आता जवळपास त्या पूर्ण होत आलेल्या आहेत, त्यामुळे लवकरच त्याचं कनेक्शन करून त्याचं पाणी हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे या संदर्भातली चर्चा झाली. आता हा जो काही सगळा नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला कल्पना आहे की बिल्डिंग्स वाढतायत, फ्लॅट स्कीम्स वाढतायत, त्यामुळे नाग नदी जी काही आपली योजना, या योजनेच्या अंतर्गत चोवीसशे कोटी रुपये आपल्याला जायकाचं जे फंडिंग मिळालं आहे त्यातनं एक मोठं सीवर नेटवर्क आपल्याला कसं तयार करता येईल या संदर्भातला जो मास्टर प्लॅन आहे त्याच्यावर देखील चर्चा झाली. ही सगळी कामं लवकरात लवकर सुरू करण्याच्या संदर्भात चर्चा झाली. एक अजून महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला की आज पावसाळ्यामुळे जे मोठ्या प्रमाणात चोकेज होतं आणि त्याच्यामुळे लोकांना त्या ठिकाणी गटर चोकेजमुळे अडचणींना सामोरं जावं लागतं. मागच्या काळात आपल्याकडे आठ गाड्या होत्या, आता त्या वीस केलेल्या आहेत. अजून दहा बारा गाड्या वाढवून आणि मोठ्या प्रमाणात या चोकेज क्लिनिंग मशीन्स ज्या आहेत या उपलब्ध करून द्यायच्या. आणि त्यासोबत हा सगळं जे काही काम होतं हे पी एच ई डिपार्टमेंटकडे जे गेलं होतं ते पुन्हा हेल्थ डिपार्टमेंटला द्यायचं आणि त्यांच्या माध्यमातून करायचं, अशाही प्रकारचा एक निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. रस्त्यांच्या संदर्भात आणि अविकसित लेआउटमध्ये पिण्याच्या पाण्याच्या लाईन टाकणं, रस्ते टाकणं या संदर्भातलेही काही निर्णय झालेले आहेत. आणि एक प्रेझेंटेशन मार्केटच्या संदर्भात देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. एकूणच गडकरी साहेबांनी सगळ्या आमदारांचं आणि लोकप्रतिनिधींचं म्हणणं देखील ऐकून घेतलं आणि त्यानुसार मग आम्ही जे काही निर्देश द्यायचे ते निर्देश दिले आहेत. कचरा हा वेगाने उचलला गेला पाहिजे, शुअर लाईनचे चोकेजेस हे लवकर निघाले पाहिजे, या दृष्टीनं अधिक एफिशियंट सिस्टीम कशी तयार करता येईल या संदर्भातला आजच्या बैठकीतनं प्रयत्न केलेला आहे.
देवेंद्र, शहरात डेंग्यू आणि मलेरियाचे रुग्ण
नाग नदीच्या सुरक्षा भिंती संदर्भात काही टाईमलाईन, नाग नदीच्या सुरक्षा भिंती संदर्भात काही टाईमलाईन ठरवण्यात आली का?
नुसती सुरक्षा भिंतीपुरते मर्यादित नाही आहे, तर याच्यामध्ये एस टी पी आहे, त्याच्यामध्ये सुअरचं नेटवर्क आहे, याच्यामध्ये सुरक्षा भिंत सगळ्या गोष्टी आहेत. याच्यावर आता कन्सल्टंट अपॉइंट केला आहे, त्याला पैसे मिळालेले आहेत, चोवीसशे कोटी रुपये आपल्याकडे आहेत, त्याचं काम लवकर सुरू करण्याचा प्रयत्न असेल.
डेंग्यू आणि मलेरियाचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. महानगरपालिका काम करत नाही अशी नागरिकांची ओरड.
नाही, डेंग्यू आणि मलेरिया आज आपल्याला महाराष्ट्रात बऱ्यापैकी त्याची साथ दिसते आहे. त्या संदर्भात महानगरपालिका सगळ्याच नागपूरसहित सगळ्या महानगरपालिकांना आपण निर्देश दिलेले आहेत मोठ्या प्रमाणात फवारणी करणे आणि दर पावसाळ्यामध्ये असे जे वॉटरबॉर्न डिसीज येतात त्या डिसीजेस करता एक आपली एस ओ पी आहे, ती एस ओ पी सगळीकडे लागू केलेली आहे.
देवेंद्रजी, डेंग्यू चिकन चिकनगुनियाचा मोठा उद्रेक झालेला आहे.
चिकनगुनिया पण ही गोष्ट खरी आहे की मोठ्या प्रमाणात तसे रुग्ण दिसत आहेत. आपल्या हेल्थ विभागाने त्या संदर्भात एक आराखडा तयार केलेला आहे आणि सगळ्या महानगरपालिका क्षेत्रात आणि इतरही ठिकाणी त्या संदर्भातली कारवाई सुरू केलेली आहे.
महायुतीच्या मुख्यमंत्री पदासंदर्भात जी काही चर्चा होती, अजितदादांनी वक्तव्य केलं ते निवडणुकीनंतर ठरेल की अगोदर ठरेल कसं?
निवडणूक.
मी सगळं नीट बोललेलो आहे, विनाकारण कन्फ्युजन तयार करण्याचं कारण नाही आहे. महायुतीमध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी हे सरकारचे प्रमुख आहे आणि ते प्रमुख असतानाच आम्ही निवडणुकीला जातोय आणि या संदर्भात मुख्यमंत्री कोण आणि काय आणि कोणाचा चेहरा हा निर्णय घेण्याचा अधिकार माझ्या स्तरावर नाही. या संदर्भात आमचं पार्लमेंटरी बोर्ड आणि दोन्ही पक्षाचे नेते म्हणजे शिंदे साहेब आणि अजितदादा पवार हे मिळून सगळे निर्णय करतील. ते आधी करायचे की नंतर करायचे याचाही निर्णय तेच करतील. त्यामुळे या संदर्भात कुठलीही गोष्ट बोलण्याचा अधिकार मला नाही आहे, पण कन्फ्युजन काही नाही.
हो, वडेट्टीवारांनी टीका.